resham शेती एक नफा देणारा व्यवसाय. रेशीम शेती ही शेतकऱ्यांसाठी एक अतिशय फायदेशीर पर्याय असू शकते. या व्यवसायात कमी खर्चात अधिक नफा मिळवता येतो. रेशीम शेती का करावी?
जरा
कमी खर्चात अधिक उत्पन्न. तुतीची लागवड आणि रेशीम कीटक संगोपन यासाठी खूप जास्त खर्च येतो.
आता लागणार
अतिरिक्त उत्पन्न. शेतकरी आपल्या शेतीबरोबर हा व्यवसाय करून अतिरिक्त उत्पन्न मिळवू शकतात.
आता.
सरकारी मदत. अनेक ठिकाणी सरकार रेशीम शेतीसाठी अनुदान आणि प्रशिक्षण देत असते. रेशीम शेतीची प्रक्रिया. तुतीची लागवड. रेशीम कीटकांसाठी तुतीची पाने खाद्य असतात. त्यामुळे तुतीची लागवड ही या व्यवसायाचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. रेशीम कीटक संगोपन. तुतीची पाने तयार झाल्यावर रेशीम कीटक संगोपनाची प्रक्रिया सुरू होते. यामध्ये कीटकांना निरोगी वातावरण आणि पुरेसे खाद्य पुरवले जाते. कोश काढणे. रेशीम कीटक पूर्ण वाढल्यानंतर ते कोश तयार करतात.
जय शिवराय. आता उद्याच्याला माल यायचाच आहे आपला नेपाळ.
हे कोशच रेशमाचे मुख्य स्रोत असतात.
चंद्रिका अशा रोल करून ठेवल्यात.
रेशमाचे उत्पादन. या कोशांमधून रेशमाचे धागे काढून विविध प्रकारचे रेशमी कपडे तयार केले जातात.
थोडासा पाला पाचोळा काढायचा त्याचा, त्याच्या आळ्या काढ्यात ज्या चिटकलेल्या होत्या मेलेल्या.
रेशीम शेतीचे फायदे.
थोडासा थोडासा माल बी हडकवतो मी.
नैसर्गिक रेशमाची मागणी. बाजारात नैसर्गिक रेशमाची मागणी नेहमीच असते.
अशा आता कोणी बरेच शेतकरी करतात बघा असे.
रोजगार निर्मिती. रेशीम शेतीमुळे ग्रामीण भागातील लोकांना रोजगार मिळतो.
मी तर हे पहिल्यांदाच केलं असं.
परिसरपूरक.
थोडासा माल तपत होता,
हा व्यवसाय पर्यावरणासाठी हानिकारक नाही. काही महत्त्वाच्या गोष्टी.
थोडासा हवा प्यायला की अजून निबर डक होईन.
शासकीय योजना. रेशीम शेतीसाठी शासन विविध प्रकारच्या योजना राबवत असते. त्यांची माहिती घेणे आवश्यक आहे. प्रशिक्षण. रेशीम शेतीचे प्रशिक्षण घेणे फायद्याचे ठरते. बाजारपेठ. रेशीमच्या उत्पादनाची बाजारपेठ निश्चित करणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी आपण आपल्या जिल्ह्याच्या कृषी विभागाशी संपर्क साधू शकता.
धर ना, नीट धर.
नोट: रेशीम शेतीची प्रक्रिया आणि तंत्रज्ञान वेगवेगळ्या भागांमध्ये थोडेसे बदलू शकते. आपल्याला रेशीम शेतीबद्दल अधिक काही जाणून घ्यायचे असेल तर मला विचारू शकता. तुम्हाला कोणत्या प्रकारची माहिती हवी आहे? रेशीम शेतीसाठी लागणारी जमीन, रेशीम कीटकांच्या जाती, रेशीम उत्पादनाची प्रक्रिया, रेशीम शेतीसाठी अनुदान, इतर.